नमस्कार, Marathi gruhini या आपल्या youtube चॅनलमध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ऐनवेळी झटपट अशी तयार होणारी बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. विविध पदार्थांमध्ये बटाट्याचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. एखाद्या वेळी जर भाजीला आपल्याकडे काहीच नसेल तर अशी आपण झटपट अशी बटाट्याची भाजी तयार करू शकतो. तिला बटाटा शिजायलाही जास्त वेळ लागत नाही. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. फास्ट फूडमध्ये बटाट्याचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. बटाटा हा फराळी पदार्थ समजला जातो, त्यामुळे उपवासाच्या पदार्थांमध्ये बटाट्याचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. वेफर्समध्येही बटाट्यांचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य काय काय घेतले ते आपण बघून घेऊयात. इथे मी 2 बटाटे सालं काढून उभ्या उभ्या फोडी करून घेतल्यात. 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेत, कोथिंबीर घेतली आहे, भाजलेला शेंगदाण्याचा कूट अर्धी वाटी घेतला आहे, अर्ध टोमॅटो बारीक चिरून घेतले, 1.5 चमचा लाल तिखट घेतले, मीठ आवश्यकतेनुसार घ्यायचे, हळद, जिरी, मोहरी आणि इथं मी ज्वारीचं पीठ घेतले. याच्यामुळे भाजी मिळून येते आणि दाटसरपणा येतो भाजीला. कढई गरम झाली आपली, कढईत तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाल्यावर मोहरी घालून घ्यायची. मोहरी तडतडली की त्यात जिरे घालून घ्यायचं. जिरे आणि मोहरी व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. बटाट्याच्या भाजीमध्ये कांदा खूप महत्त्वाचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. हे बघा, कांदा आपला परतून झालेला आहे. त्यात आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. हे बघा, कांदा आणि टोमॅटो आपला तेल सुटेपर्यंत परतून झालेला आहे. त्यात मीठ घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हळद घालून घ्यायची. हा आपला घरगुती मसाला आहे, तो मी 1.5 चमचा घेतला आहे. तो तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही कमीही घालू शकता. जे आपण ज्वारीचं पीठ घेतलं होतं भाकरी करण्यासाठी, जे आपण पीठ वापरतो ते आपण घेतलं होतं 1 चमचा, ते घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं. या पिठाने भाजी मिळून येण्यास मदत होते आणि शेंगदाण्याचं कुठेही कमी लागतो. बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्यात आणि बटाटा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बटाटे हे चवीला खूप छान लागतात.
बटाटे आता परतून झालेले आहेत, त्यात पाणी घालून घ्यायचं. या भाजीमध्ये तुम्ही गरम पाणीसुद्धा घालू शकता. गरम पाणी घातल्याने भाजीला चव खूप छान येते. इथे मी 2.5 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि भाजी शिजू द्यायची. या भाजीला जास्त वेळ लागत नाही, 5 ते 7 मिनिटात ही भाजी तयार होते. हे बघा, आता बटाटा शिजेपर्यंत भाजीला उकळी काढून घ्यायची. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. एक उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि एक उकळी आल्यानंतर गॅस मंद आचेवर करून भाजी शिजून द्यायची. हे बघा, आपल्या भाजीला तर उकळी आलेली आहे. ही भाजी आपल्याला जास्त घट्ट बनवायची नाही आहे. हे बघा, भाजीला आता उकळी आलेली आहे, तर गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आणि मंद आचेवर 5 ते 6 मिनटं भाजी शिजून द्यायची. हे बघा, आपला बटाटा शिजला आहे का ते आपण बघूयात. तर बटाटा खूप छान शिजलेला आहे. बटाटा शिजल्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालून घ्यायचा आहे आणि शेंगदाण्यांचा कूट घातल्यानंतर फक्त 2 ते 3 मिनटं भाजी शिजू द्यायची आहे मंद आचेवर. भाजी आता आपण एका भांड्यात काढून घेऊयात. खूप छान आपली भाजी झालेली आहे. ही बटाट्याची रस्सा भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते चवीला. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.